चित वाचा झाले प्रेम सद्गदित. नेत्री आनंदाश्रू स्त्रवत भरत मूर्छित पडियला.
अष्टसात्विक भाव दाटून आले. कंठी प्रेम दाटे, नयने निरोटे, हृदय प्रगटे रामरू. अंगावर शाबे शारे उभं राहिले. कोणताच आठव राहिला नाही. भरत रामाच्या प्रेमानं मूर्छित पडला बुवा.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागले योग मुद्रा. विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवीराची ऐसी.
रामायण ऐकलं की निद्रा झोप संपली पाहिजे. आपण दोन अवस्थेत आहे, निद्रा किंवा तंद्रा. निद्रा लागल्यास तंद्रा. फसकून उठला, मला पेण नाही म्हशीला आणली, सकाळ दूध देते का नाही बुवा. आपल्याकडे सगळी चिंता आहे. योग मुद्रा लागले. लागला टकळा पंढरीचा, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्ने पांडुरंग. जिकडं बघावं तिकडं देव, विषय तो त्यांचा
झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, परमार्थाचे लक्षण आहे. पुढे.
नाठवे देह गेह भान राम रूपे जडला पूर्ण. खुंटला बोल तुटले मौन भरत पण विसरला.
भांड आहे का? हे बोल नका. हो, भरत प्रेमानं मूर्छित पडला महाराज. चित्त ओसंडून गेलं प्रेमानं. आणि खुंटला बोल तुटले मौन. महाराज, महाराज, हे मला या अर्थ जमाना जरा. खुंटला बोल तुटले मौन ह्याचा अर्थ काय ऐकायले का? आता ह्याचा अर्थ असा आहे, आता आपलं बोलणं प्रपंचातलं जाते का परमार्थातलं? परपंचातलं खूप बोल खुंटला आणि परमार्थावर मौन होतं ते मौनही तुटलं. आणि मग एकच दिन रजनी हाचे धंदा, गोविंदाचे पवाडे, ध्यानी राम मणी राम वदनी राम चिंतनी राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम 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 कृष्ण हरी.
गोविंदाचे पवाडी मनी राम.
वाचा.
भरत विसरला भरत पण हनुमान विसरला हनुमत पण. दोघास नाठवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामी.
हे बारक्या पोरा ऐकू येते का? हैराण आधी मेला का माहिरावून? येरडेकर, हैरावून आधी मेला का माहिरावून?
त्याला सगळं पाठ आहे. लय परमार्थ खोल आहे. अहम आणि मम ह्या दोन्ही, अशोक बाबा, ह्या दोन्हीत माणसं अडकले. अहम आणि अहमतेच्या वडसोडी मातीनं पोतीच बापुडी. आता अहम सुटणं कठीण आहे का मम सुटणं कठीण आहे? काही अभ्यास करायचा की हो, कोणतं कठीण आहे? ऐका, एकदा बायका लेकराची माया सुटल, पण शरीराची माया सुटत नाही, अहम सुटत नाही. पण इथं काय झालं? अहम सुटलं, मम सुटलं, आणि फक्त ध्यानात राम, एकच विषय राम. अरे सरपंच होण्याकरता माणसं किती बेजार होते. राम वनाला गेले, दशरथ राजानं ध्येय ठेवला, सुमंतानं काय केलं? भरताला आणलं नाही गावात अयोध्येत. भरत म्हणला मला गादीवर बसायचं नाही, निम्या रात्री भरत झोपत नाही. काही काही आले, भरता काय आहे कवाड काढ, काढलं कवाड. येडेच का काय रे? आयुष्य संपलं, बाप मेला, रामाला अटकल करून वनाला पाठविलं, लक्ष्मण गायवान गेलं, वासवती तिकडून निघून गेलं. उद्या गादीवर बस, लोकांचे लोक निवडून यायला किती जीव देते, गादीवर बस. परत मला ए काल तोडे मायस का लावेस, म्हणजे रामाला सोडून मला राजावर बसून नरकात घालतेस का काय? काही काही हाकलून दिला. मला लक्ष ठेवा. भरते भरती विस्तारले. भरताना जर माईचं ऐकून गादीवर बसला असता, रामासंग मारामार झाली, ह्या रामाला झिरो किंमत असते. लक्ष ठेवा. भरते भक्ती वाढविले. भरत राम महाराज, भरत म्हणजे काय? भक्तीमध्ये रत, त्याचं नाव भरत. आणि कामामध्ये रत, कुठे रस्त्याने मरत. वाचा.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण. बाप कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
भरत आणि मारुत्या कुठे आहेत? भरत आणि मारुत्या कुठे आहेत आता यावेळी? नंदग्रामात आहे. राम कुठे आहेत?
पाट सुळे चढाय राम, राम कुठं सुळे चढाय, हे इथं भरत तर इथं नवलाव झाला. रामानं पाहिलं हे मूर्छित पडलं आणि हे मूर्छित पडलं. लक्ष्मण उठवायचा ना औषध मारत्या जवळ आहे. रामानं तिथून चेतना दिली. चेतना देणारा देव आहे. या शरीराला चलविणारा राहणारा बोल चेतना दिली आणि काय झालं पुढे?
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता झाले, झांपडे उघडले नेत्राचे.
हो, मन सावध झालं, चित्त सावध झालं, इंद्रिया पाठवता झाली चैतन्य चेतिल्याबरोबर. आणि बघ दोघंही सावध झाले.
चित्त चेतने ते धरित, मनस पूर्व संकल्प आठवीत, बुद्धे निशया ते अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
गावात सप्ताह चालू आहे. एकदा पुकारलं ते आम्हाला कीर्तन आहे, कीर्तनाला चला. हे कानावर राजा पडलं बरं, चित्त चेतना धरते, मन संकल्प करते शक्तीला जावं का घरी झोपाव, नाही जेवायला जावं. चित्तानं चेतना धरली, बुद्धीनं निश्चय केला शक्तीला जायचं, आता माझा राम आहे, मला रामाची भक्ती करायची आहे. आणि अशा प्रश्नामध्ये दोघे असल्यावर का प्रेमाच्या मूर्छनानं सावध झाले.
अकस्मात सावध होये, मने मज झाले काय, उगाच येत तटस्थ आहे, आठवण हे स्वामी काजा.
मारुतीला सावध झाले अकस्मात, काय एवढ्याने मी झोपलोय, औषध माझ्याजवळ आहे, रामाच्या भावाला उठवायचंय, एवढ्याने बसलो. पुढे
करू पाहे उडान, भरते घातले लोटांगण, मज सनातन करिता पूर्ण केवी प्रयाण करू पाहसे.
जय श्रीराम म्हणून मारुतीनं उड्डाण केलं. बरं चटकन सावध झालं, लोटांगण घातलं. मारुती तुम्ही एवढे संत माझ्या घरी उपाशी जाता, केवढं पाप आहे लक्षात ठेवा. आता माता बहिणी लक्ष देऊन ऐका. कोणी वारकरी आला जेव घाला, गोसाई आले पीठ वाढा, गरीबाला जेव घाला, दानधर्म करावं. माणसाला कळावं आपल्या हातानं जेवढा दान.